बोरगांवच्या अरिहंत सौहार्दमध्ये जी एस टी कायद्याबाबत कार्यशाळा संपन्न. एक जुलैपासून संपूर्ण देशात जीएसटीचा कायदा लागू होणार आहे. त्यामुळे विविध बँका आणि संस्थांमध्ये जीएसटीची माहिती व्हावी यासाठी अरिहंत सौहार्द यांच्या वतीने एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेला चांगला प्रतिसाद मिळाला. बोरगाव येथील अरिहंत सौहार्दमध्ये झालेल्या कार्यशाळेत स्वागत व प्रास्ताविक सहकाररत्न रावसाहेब पाटील यांनी केले. जीएसटी बाबत बी बी रवींद्रनाथ आणि विश्वनाथ यांनी मार्गदर्शन केले. यावेळी श्रीकांत हातनुर्गे यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी आमदार के पी मगेन्नावर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षस्थानी जायांना जाधव होते. या कार्यशाळेत अरिहंत सौहार्दचे उपाध्यक्ष सुभाष शेट्टी, संचालक आप्पासाहेब कडोले, भुज भुजगोंडा पाटील, जयवंत पाटील, अशोक बंकापुरे, शांतीनाथ तेरदाळे, प्रकाश जंगटे, बाहुबली कलाजे, शीतल नरंदगे, संजय पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शेवटी आभार युवा नेते उत्तम पाटील यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
ಗರ್ವ ಪಡುವಂತಹ ದಿನ. ಭಾರತ ವಿಶ್ವಕ್ಕೆ ಏನು ಕೊಟ್ಟಿದೆ ಅಂದರೆ ಅನೇಕ ಸಂಗತಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟಿದೆ. ಅದು.
नवीन नवीन कायदे, नवीन नवीन यासाठी या सगळ्या गोष्टींवर मात करून आपली संस्था, आपला आर्थिक व्यवहार कसा चालावा यासाठी आयोजित केलेल्या या खास करून या तरबेती याच्यासाठी उपस्थित असलेले खास करून आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्ग.
ಇಲ್ಲಿ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸೌಹಾರ್ದ ಸಂಸ್ಥೆ ನಾವಾಗಲಿ, ಲಕ್ಷ್ಮಿ ಆಗಲಿ, ಬೀರೇಶ್ವರ ಆಗಲಿ, ಸಾಧಾರಣ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ತೊಂಬತ್ತನೇ ದಶಕದಲ್ಲಿ ನಾವು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಇಲ್ಲಿಂದವರೆಗೆ ಇಪ್ಪತ್ತಾರು ವರ್ಷಗಳನ್ನು ನಾವು ಮೂರು ಸಂಸ್ಥೆ ಕಳೆದ್ವಿ. ಆದರೆ ಯಾವ ದಿವಸ ನಾವು ಯಾವ ಸಂಸ್ಥೆ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದೆವು, ಆ ಹೇಳಿಕಿನ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸಂಸ್ಥೆ ಸೊಸೈಟಿ ನಡೆಸೋದಾಗಲಿ, ಎಲ್ಲಪ್ಪನ ಈಗ ನಡೆಸೋದಾಗಲಿ ಅಜಗಜಾಂತರ ಅಂತರಿ. ಈಗ ಅನೇಕ ರೀತಿ ಕಾಯ್ದೆ, ಅಡೆತಡೆ, ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ ಇವೆಲ್ಲ ಬಂದ ಕಾರಣ ಇದು ಅದರಲ್ಲಿಯೂ ಮೊನ್ನೆ ಏನಾಗೈತಿ ನಿಮ್ಮ.